श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय सतरावा, भावदर्शन पंधरावे. आपण सगळे भक्त एवढं काही सुंदर वर्णन ऐकता आहात. एका राष्ट्रनेत्याची भेट, आमच्या अध्यात्मातले जे प्रभू आहेत ते सद्गुरू प्रल्हाद महाराज, या दोघांची जी भेट आहे ती सुंदर भेट आत्ता आपण ऐकली. ते एकमेकांशी ज्या पद्धतीने बोलले, ज्या राष्ट्राविषयी बोलले आणि ज्या रामाविषयी बोलले ते सगळं आपण ऐकलं. पण आता माझं जे बोलणं आहे त्या बोलण्याने कदाचित आपल्या ह्या सगळ्या श्रवणामध्ये थोडासा अडथळा निर्माण होईल आणि आपल्या मनामध्ये थोडासा रोषसुद्धा निर्माण होईल, पण आपण त्याबद्दल मला क्षमा करा. या ठिकाणी जे चाललेलं आहे ते मी आपल्याला आत्ता सांगतो आहे. श्रीकृष्ण काळे जे आहेत त्यांनी कणिक घेतलेली हातात, ती तिंबलेली आहे, कारण पुढच्या विधीसाठी ते सगळं त्यांना इथे घ्यावं लागणार आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. असं म्हणून मग मी अशी विनंती करतो शरदरावांना की त्यांनी आणीबाणीमध्ये महाराजांनी ते जे काही आपले विचार व्यक्त केले आहेत त्याचं थोडंसं या ठिकाणी सांगावं असं मी शरदरावांना विनंती करतो, असं बाळासाहेब माई म्हणाले. आणि मग शरदराव हे सांगायला त्यांनी सुरुवात केली. ते असं म्हणाले की हे जे बा बाळासाहेब माई आहेत ते फार विद्वान आहेत. खरं म्हणजे हा प्रसंग तेही वर्णन करू शकले असते, पण त्यांनी ते काम माझ्यावरती सोपवलेलं आहे. पण हा प्रश्नही छान आहे, यावरती मला बोलायला सुद्धा वा आवडेल, मला आनंद वाटतो ते सगळं सांगताना. बरं का, आणीबाणी आली आणि आणीबाणीमध्ये लोक अगदी लाचार बनले बरं का. त्यांना बोलण्याचं स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य, सभा घेण्याचं स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, जवळजवळ सगळी बंधनं त्यांच्यावरती आली आणि गुलामीच जणू काही आलेली आहे. सगळीकडे भ्रष्टाचार त्यावेळेला माजलेला होता आणि विचार करण्यावर बंदी, बोलणं, लिहिणं, चालणं म्हणलं सगळंच म्हणजे दहशतच होती सगळी वातावरणामध्ये. आणि मग अशा वेळेला आणीबाणीमध्ये ज्या राष्ट्रभक्तांना कैद करून ठेवलेलं होतं, जे बंदी झालेले होते, त्यांना भेटायला जाण्याची सुद्धा कोणाची हिंमत नव्हती. मग अशा वेळेला जो निर्भयपणा जो असतो तो व्यक्त करणं हे सद्गुरूंच्याकडे आलं. सद्गुरू तेव्हा निघाले या बंद्यांना भेटण्यासाठी म्हणून ते निघाले आणि ते केले. या बंद्यांची त्यांनी या कारागृहात जाऊन भेट घेतलेली आहे. परिस्थिती अत्यंत बिकट होती. कदाचित त्या क्रूर सत्तेने आमच्या महाराजांना सुद्धा अटक केली असती, पण त्या गोष्टीची पर्वा न करता सद्गुरू हे बंदिवासात पोचलेले आहेत, कारागृहात पोचलेले आहेत आणि त्यांनी त्या कैद्यांना दिलासा दिलेला आहे. तिथे आमचे सद्गुरू महाराज असं म्हणाले की हे बघा, आपण तर अगदी सामान्य आहोत आणि सामान्य आहोत, भक्ती करतो, देशावरती पण भक्ती करतो आणि मग काळजी करत असतो, कारण आपल्याला अशा प्रकारच्या ज्या क्रूर शक्ती आहेत त्या क्रूर शक्ती प्रगट होतात आणि त्या त्रास देतात, हे सगळं आपल्याला ठाऊक आहे आणि म्हणूनच आपण इथे बंदिवासामध्ये पडलेला आहात. पण असं लक्षात घ्या की अहो, रावणाने जेव्हा अत्याचार केले आणि या विश्वामध्ये आणीबाणी निर्माण केली त्यावेळेला सगळ्या देवदेवतांना त्यांनी बंदिवासातच टाकलं होतं. तो बंदिवास त्यांना जर चुकला नाही तर आपल्यासारख्या सामान्य माणसाला तो चुकेल का बरं? पण त्यावेळेला प्रभू रामचंद्र धावून आले आणि त्यांनी रावणाचे पारिपत्य करून या देवांची मुक्तता केलेली आहे. आपण सुद्धा आपल्या मनामध्ये तशा प्रकारची आशा जागृत ठेवली पाहिजे. आपणही या प्रसंगामध्ये धीर सोडता कामा नये. आपल्यालाही कुणी असा रामासारखा वाली भेटेलच भेटेल आणि आपली ही सुटका होईलच होईल. बरं का? एक शक्ती असते ती वादळ करण्याची असते, वादळ निर्माण करणं, जगामध्ये सगळं अस्ताव्यस्त करून टाकणं, धिंगाणा घालणं, सगळं नाश करून टाकणं. पण दुसरी पण एक शक्ती असते, ही म्हणजे हे वादळ शमवणारी शक्ती, तीही असते. ज्या वेळेला ही दुष्टशक्ती ज्या वेळेला प्रगट होते तेव्हा सुष्ट शक्तीसुद्धा मग प्रगट होते आणि या दुष्ट शक्तीचं पारिपत्य करते. एक जी सत्ता असते ती दिल्लीची असते, दिल्लीचं राज्य सगळीकडे चालतं आणि ते अशा प्रकारचे अत्याचार करायला लागतात. पण दुसरी ही एक सत्ता असते आणि ती सत्ता असते प्रभू रामचंद्रांची. तेव्हा सज्जनांचा छळ होतच असतो, तो झाला तरच प्रभुराम हा प्रकट होतो आणि तो मग या सगळ्या दुष्ट शक्तींचं हरण करतो, त्यांना पराजित करून टाकतो. तेव्हा ही जी स्थिती आत्ता निर्माण झालेली आहे ही काही फार काळ टिकेल असं नाही आहे. ती रामरायाची शक्ती जी आहे ती प्रबळ आहे आणि ती निरंतर राहणारी आहे. भूमंडळामध्ये तिचं अस्तित्व निरंतर आहे. तेव्हा आपण काही काळजी करू नका, असा उपदेश हा सद्गुरू प्रल्हाद महाराजांनी इथल्या बंदिवासातल्या लोकांना केलेलं आहे. निर्भयपणाने केलेलं आहे, निश्चलतेने केलेलं आहे, शांत वृत्तीने केलेलं आहे. कुठलंही भय तिथे अस्तित्वातच नव्हतं. सद्गुरूंना हे ठाऊक होतं. आणि सद्गुरूंची ही जी रामभक्ती आहे ती फक्त मठामध्ये बंदिस्त झालेली नव्हती, पूजे अर्चेमध्ये बंदिस्त नव्हती, तर समाजामध्ये क्रांती घडवणारी सुद्धा ही त्यांची भक्ती असल्यामुळे वेळ आल्याबरोबर ती प्रकट झाली. एकदा काय झालं की संघ शिक्षा वर्गामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली मलकापूरच्या त्या संघ शिक्षा वर्गामध्ये समारोपाच्या कार्यक्रमासाठी म्हणून सद्गुरू प्रल्हाद महाराज यांना तिथे पाचारण करण्यात आलं. नऊ मे ते सात जून असा हा संघ शिक्षा वर्ग त्या ठिकाणी झालेला होता. आणि सद्गुरू त्या ठिकाणी मग समारोपाच्या वेळेला आले. त्यांच्या हस्ते मग आपला भगवा ध्वज मोठ्या डौलाने तिथे फडकला आणि मग त्यांचं बौद्धिक ऐकायला सगळे स्वयंसेवक आणि त्या ठिकाणी जे नगरवासी जमले होते त्या सगळ्यांना सगळ्यांना उत्सुकता होती की आता सद्गुरू प्रल्हाद महाराज आमच्याशी काय बरं बोलतात. ती विचार मौक्तिक जी आहे ती आपण ऐकली पाहिजे. ते असं म्हणाले की या संघाची स्थापना करणारे जे डॉक्टर हेडगेवार होते त्यांनी मोठ्या विवेकपूर्ण रीतीने संघाची स्थापना केलेली आहे, त्याच्या कार्यपद्धतीची रचना केलेली आहे. दिसायला अत्यंत साधेपणाने दिसत असलेली ही जी उपासना आहे ही ही एक प्रकारची उपासनाच आहे. दररोज संघस्थानावरती यायचं, प्रणाम करायचं, प्रार्थना म्हणायच्या, एकमेकांच्या बरोबर राहायचं, एकमेकांच्या सुखदुःखाची आपण देवाणघेवाण करायची आहे. रक्ताचं पाणी करून त्यांनी या संघाची वाढ केलेली आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. संघकार्याचा विस्तार करण्यासाठी म्हणून आपलं त्यांनी स्वतःचं काहीच ठेवलं नाही हो. बुद्धी, आपली विद्वत्ता, आपलं शरीर, आपलं वक्तृत्व सारं काही संघचरणी त्यांनी अर्पण केलेलं आहे. परमपूज्य गुरुजींनी सुद्धा त्याच पद्धतीने आपलं सारं आयुष्य आपल्या शरीरापासून सगळं या संघासाठी म्हणून अर्पण केलं आहे आणि अतोनात कष्ट घेतलेले आहे. जे कार्य रामासाठी हनुमंतानी केलेलं आहे ते कार्य परमपूज्य श्री गुरुजी आणि डॉक्टर हेडगेवार यांनी केलेलं आहे. तो आदर्श प्रत्येक स्वयंसेवकाने आपल्यासमोर ठेवला पाहिजे, तरच आपलं हे राष्ट्र तरून जाईल, रामकृपेने तरून जाईल. रामाचा आपल्या सगळ्यांना आशीर्वाद आहे. आपण कितीही संकट आली तरी रामाचा आठव करून त्या संकटांवरती मात करून जाऊया. अरे हे ईश्वराचं काम आहे, हे रामाचं काम आहे, ही रामाची इच्छा आहे, म्हणून हा संघ चालला पाहिजे, म्हणून ह्या शाखा चालल्या पाहिजेत. हीच स्वयंसेवकांची शक्ती आहे आणि स्वयंसेवकांनी करायची शाश्वत सेवा हीच आहे. आपलं राष्ट्र त्यामुळे उभं राहील. माझा आपल्याला आशीर्वाद आहे. आपल्यावरती रामकृपा आहे, ती आपल्यावरती आहेच आहे, ती पुन्हा पुन्हा होत राहील, निरंतर राहील, असा मला असा माझा आपल्याला आशीर्वाद आहे. बरं का. भरतवर्षाचा जय जयकार या विश्वामध्ये व्हावा हीच रामरायाची इच्छा आहे आणि हीच माझीही इच्छा आहे. या ठिकाणी भावदर्शन पंधरावे आपण थांबवूया.